आता आज आज आहे सव्वीस तारीख, उद्या सत्तावीस गणपती आगमन दोन हजार पंचवीसचा. तर डेकोरेशनचं काम चालू झालंय. आता काय माहिती आहे, मंडपी असते मंडपी, तर त्या मंडपीला सजवण्यासाठी फुलारा म्हणजे हरणे म्हणतात, कौंडाळ, तोरण, भोपळे जे असतात, हां, तर असे बांधून एकत्र बांधून आपल्याला ते मंडपी सजवायची आहे. तर ती मंडपी कशी सजवायची तर त्याचं आता आपण एक प्रात्यक्षिक बघू. आपण बघू कसं काय काय करतात ते. ठीक आहे. हे कौंडाळ, हे कांगणे आणि हे भोपळे आणि हे पांढरे पानं आहेत ना ते, आणि तुमच्याकडे काय म्हणतात ना ते कमेंटमध्ये करा. आणि मंडपीक जी शोभा येता ती हे फुलारो, आम्ही त्याका हरणे म्हणतो. आणि ह्यो एक रवलो तिरडो. आता ह्या सगळ्यांची मोड बांधून आपल्याला आता एकत्र काम करायचं आहे. आता हे सगळे बांधाबांध चालू आहे. राजू, अक्षय, आमचा एकनाथ भाई, दिनेश भाई, दिनेश भाई, हिमांशू, हां राजू भाई, हे आता एक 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 सगळं काम करतात. खरं आणि महत्त्वाची गोष्ट सांगू काय, हे आम्ही सगळा मगाशी मी, राजू आणि एकनाथ भाई आणि हिमांशू या सगळं काम आम्ही करून झालेलं आहे. हे आयत्यावर कोयता मारून गेलेले आहेत.
आता कापले
हां, हे आता कापून त्याच्या आता सा एका आकारामध्ये करायचं आहे.
ते बांधलं आज ते ते ह्या ना ते.
गणपतीचा सण म्हटला की काय एक फिलिंग येते असते.
असं ना?
वा,
हा?
रात्री आम्ही एका बॉन्ड लावून ठेवलो खरं, पण गडबड अशी झाली ना ती तुमका दाखवतोय.
आणि आज घेऊन आलो.
आता ढोलांच्या पातांका पानांका ना बॉन्ड लावल्यानंतर सुकूची असतात, पण हे पाऊस आता काय करता काय कळत नाही बुवा. बा देवा महाराजा, पावसा जरा जा आणि कडकडीत ऊन पडू देत रे महाराजा. मगाशी मी ती मंडपी म्हणत होतो ना, ती ही ही देवाची मंडपी आणि आमची गणपतीची मंडपी.
माटवी
हां, आणि काही ठिकाणी माटवी म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते नेमका
ते आम्हाला कमेंट मध्ये करून सांगा, कमेंट मध्ये सांगा.
कमेंटमध्ये सांगा.
आता हे आपण बघत आहोत ते दिनेश काका आणि अक्षय काकांनी बांधले आहेत. ही लाइटिंग पण आणि हे तोरण. आणि हे मागे तुम्ही शंकराचं चित्र बघत असाल ते गौरी असते, म्हणजे आमचे ऋतिक दादा आहे त्याची बहीण,
ते गौरी आत्या आहे. हां, ऋतिक काकाची बहीण.
ऋतिक काकाची बहीण.
कॅनव्हासवर चित्र काढलंय, छान काढलंय, सुंदर.
आता मंडपी सजवायला सुरुवात झालेली आहे. पहिली पूर्णपणे खाली असलेली मंडपी म्हणजे माटवी ही या फुलाऱ्यांनी पूर्ण सजून जाते.
अरे त्याच्यात थोडा लिहिलं.
हरणे, फुलारा,
हे पुढचे या होते तिरडो.
हे सगळं तिरडं हे आता पूर्ण मंडपी आमची भरून जाणार.
ए हा कडे ठेवलं का?
सुपारी ते सुपारी.
हा इल.
ते पहिले आपण एकत्रच बांधायचो ना सगळं.
जसं रामसेतू बांधताना खारीचा वाटा ही म्हण एक प्रचलित झाली होती, तसं ह्या मोठ्यांच्यामध्ये हिमांशूचा खारीचा वाटा लुडबुड लुडबुड लय करता. हे कांगणा बांधतोय, कांगणा राहिलेली.
तर देवाच्या एका मंडपीत बांध. ऐकलं नाही का गेला?
हे बघ, झाला. घे घे, दे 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 का ऐकत नाही पोरं, हा ऐकत नाही अजिबात.
ऐकत नाही.
म्हणजे ह्याला काय म्हणतात?
हा
फुलारो फुलारो. सकाळी किती वाजता गेला माहिती आहे का? हा, साडेपाच का? हे बघ, मग म्हणता कामा नाही. हे बघ, ह्या का कौंडाळ म्हणतात, कौंडाळा. हा?
खय गेल्लास खय? कोण कोण गेल्लास?
आम्ही सड्यावर बैला देवळाकडे.
कोण कोण?
हा, महेश, एकनाथ, फौदार, अक्षय, दिनू, एवढं काय मग तो बी होतो.
हा का दिनू पण होतो?
रानदिंडो बघ खायचा तर बघ, नाही तर मग माणसाला आणखी सांगला नाही. आता असाच यायचा दरवर्षी सोबत, आधी सांगतो. हा, हसून ह्यानी नाही होत आहे सर, ढोल वाजून नाही, सगळं करावं लागतो लक्षात ना.
हे आज आम्ही जा काय बांधताव ना, आता ह्या कसा आजपर्यंत आमच्या वाढ वाढल्याने केला नाही.
हम्म.
आता ते काय म्हणतात की तुम्ही कधी शिकणार, तुम्ही कधी शिकणार.
मधी घे, मधी घे.
म्हणून आता ह्या आम्ही आता ह्या बांधू बिंदू घेतला, कसा बांधतात बाबा म्हणून आता माझे पप्पा हे माझ्या बरोबर सोबतच, बाबा ह्या चुकता तुझा, इकडे बांध इकडे बांध. सकाळी माका उठवून नेल्यानी फुल्यार हरणा तोडू, हरणा बांधली, कांगणा आणली. सड्याक सकाळी सकाळी किती वाजता उठला? साडेपाच वाजता.
पाना दे, पाना दे.
आणि एवढ्या सकाळी सकाळी जाऊन एवढा सगळा फुलार वगैरे घेऊन इला. पण आता ह्या जा ना, ह्या आता आपल्या पिढीने ह्या सगळ्या सांभाळूच आहे. जा आपली पूर्वीपार जी परंपरा, जी वडिलांनी काय केलं नाही, आपल्या आजोबांनी काय केलं नाही, जुन्या म्हातारे माणसांनी काय केलं नाही, जी काय सांगतं हे सगळा करू बा. ही परंपरा आपणच सांभाळू या. आणि ह्यो असो गणेशोत्सव असो साजरो करायचो आपल्या परंपरेनुसार.
होय महाराजा, गणपती बाप्पा.
मोरया.